जगात जर्मनी आणि भारतात परभणी हे वाक्य तुम्ही कितीतरी वेळेस ऐकलं असेल. याचच परभणीच्याच मातीने अनेक हिरे घडवलेत. परमेश्वर कदम हे त्यापैकीच एक नाव. आपल्या कामात मग्न राहून शांत आणि प्रेमळ स्वभावानं आपलं नाव अजरामर करणारे पोहेवाले कदम मामा. परभणीच्या वसमत रोडवरील छत्रपती शिवाजी कॉलेज या कॉलेज समोरील राजगोपालचारी उद्यान आणि संजीवनी पोहा सेंटर हे तीन ठिकाणं कायमच गर्दीने गजबजलेले. एके दिवशी एक ग्राहक कदम मामांच्या हॉटेलला चहा पिण्यासाठी आला. त्याने त्या हॉटेलातील एका भोळसर कामगाराला 3 वेळा चहा मागितला, पण तरीही तो चहा त्यांना मिळाला नाही. ग्राहकाला राग आला आणि त्याने कदम मामाला आवाज दिला. नंतर कदम मामांनी स्वतः त्या ग्राहकाला चहा नेऊन दिला. चहा पिऊन झाल्यावर ग्राहक चिडून म्हणाला, कशाला कामावर ठेवता असले कामगार, अशांना वेळेवर चहासुद्धा देता येत नाही. त्यावर कदम मामांनी त्याला उत्तर दिलं की मी जर त्याला कामावर ठेवलं नाही तर त्याला कोण काम देईल? ग्राहक शांतपणे काहीच न बोलता निघून गेला. कदम मामा आणि त्यांचं पोहा सेंटर का फेमस होतं हे तुम्हाला या प्रसंगावरून लक्षात आलंच असेल. कालपर्यंत पाय ठेवायलाही जागा नसणारं संजीवनी पोहा सेंटर आज मात्र ओस पडलंय. रविवारी 27 एप्रिलला दुपारी परमेश्वर कदम यांनी त्या हॉटेलमध्ये दोरीने गळफास घेत आपलं आयुष्य संपवलंय. त्यांची प्रेरणादायी कहाणी घडवणाऱ्या कदम मामांनी अचानक आत्महत्या केली आहे आणि ही बातमी परभणी जिल्ह्यात वाऱ्यासारखी पसरली. मागील 30 वर्षापासून कदम मामांशी कनेक्ट झालेला प्रत्येक माणूस आज हादरून गेलाय. कदम मामांनी आत्महत्या का केली, त्यांच्या संघर्षाची कहाणी काय, त्याचीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी रिमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर परभणीचे जे पोहेवाले कदम मामा आहेत त्यांच्याबद्दल आम्ही तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे. तर महाराष्ट्र भूमी 60 वर्षीय परमेश्वर शामराव कदम हे मागील अनेक वर्षापासून सून परभणी शहरातील शिवरामनगर परिसरात राहतात. वसमत रोडवरील संजीवनी पोहा सेंटरचे ते मालक आहेत. पोहावाले कदम मामा यांच्या नावाने त्यांना मराठवाड्यामध्ये ओळखलं जातं. मागील 30 वर्षापासून आपल्या स्वादिष्ट पोह्यांनी ते ग्राहकाची सेवा करतात. हॉटेलात इतरही पदार्थ मिळतात, पण कदम मामांच्या हातचे पोहे खायची चवच न्यारी होती. त्यासाठी लहानांपासून मोठ्या थोरांपर्यंत प्रत्येक जण कदम मामांच्या हॉटेलात यायचा. विद्यार्थी, कामगार, व्यापारी, डॉक्टर, वकील, सरकारी अधिकारी, दुकानदार असे सर्वजण त्यांचे ग्राहक होते. सुरुवातीच्या प्रवासात त्यांना स्वर्गीय शेषराव भरोसे यांनी मदतीचा हात दिला. त्यांचा फोटो आजही हॉटेलात आहे. त्यानंतर मात्र कदम मामांनी आपल्या मेहनतीच्या जोरावर सगळं काही उभं केलं. हातगाड्यावर 2 रुपये प्लेट पोहे आणि 50 पैसे चहा इथपासून सुरू झालेला हा प्रवास आज एक वेळेला 5 किलो आणि दिवसातून 5 क्विंटल पोह्यापर्यंत पोहोचला. कमी पैशात स्वादिष्ट आणि पोटभर पोहे हेच कदम मामांचे वैशिष्ट्य. एखाद्या भुकेला गोरगरीब व्यक्ती आला तर कदम मामांनी त्याला भरभरून दिलं. आपल्या दिलदार स्वभावाने ते प्रत्येक ग्राहकाच्या मनावर राज्य करायचे. स्वतः त्यांच्या स्वभावात असलेली माया आणि आपुलकी माणसांना जास्त भावायची. त्यामुळेच हॉटेलात आलेला प्रत्येक ग्राहक त्यांच्या प्रेमात पडायचा. व्यवसाय वाढला तसा पैसाही वाढला. शेतीवाड, गाड्या आल्या, पण कदम मामा मात्र कायम तिथेच राहिले. त्यांच्या हातातली झारी शेवटच्या श्वासापर्यंत पोहाच फिरवत राहिली. अखेर रविवारी 27 एप्रिलच्या दुपारी त्यांचा प्रवास संपला. त्यांनी स्वतःहून टोकाचं पाऊल उचललं. आपल्या हॉटेलात गळफास घेतला. घटनेची माहिती मिळताच त्यांना जिल्हा सामान्य रुग्णालयात आणण्यात आलं. मात्र त्या ठिकाणी त्यांचा मृत्यू झाला. त्यांनी आत्महत्या का केली याचं कारण अजूनही समोर आलेलं नाहीये. मात्र कदम मामा हे मागील काही दिवसापासून मानसिक तणावात होते आणि त्यातूनच त्यांनी ही आत्महत्या केली असावी अशी चर्चा आहे. पत्नी, मुलगा, 2 मुली असा कदम मामांचा परिवार असून संपूर्ण परभणी शहरावर सध्या शोककळा पसरली आहे. कदम मामासोबतचा असलेला अनुभव आज प्रत्येकजण सोशल मीडियावर व्यक्त करताना दिसतोय. अडचणी काय होत्या माहीत नाही, पण नक्कीच आजूबाजूचे लोक किंवा मग घरचे लोक मानसिक आधार द्यायला कमी पडले. कारण कोणीच आपलं आयुष्य असं सहज संपवत नसतो. अडचणी सगळ्यांना येतात, पण अशा वेळेला त्याला मानसिक आधाराची गरज असते. ते झालं ते प्रचंड वाईट झालं. ज्यांनी हजारो लोकांना उपाशी पोटांना प्रेमाने भरलं त्यांच्या मनातलं दुःख आपण ओळखू शकलो नाही, ही मोठी खंत आहे. मेससाठी घरून कमी पैसे आले तर कॉलेजमध्ये शिकणारे विद्यार्थी म्हणायचे, चला रे मामाचे पोहे खाऊन पोट भरू. या एका प्लेटमध्ये फक्त पोहे नव्हते, तर त्या मायेचा स्पर्श होता, संघर्षाची कहाणी होती, त्यात गरिबीवर मात केलेल्या माणुसकीचा जिव्हाळा होता. कदम मामा, तुम्ही दाखवून दिलं की छोटासा व्यवसाय देखील प्रेमाने आणि प्रामाणिकपणे केल्यास किती मोठा प्रभाव आणू शकतो. तुमचा प्रवास जरी संपला असला तरी आठवणी मात्र कायम राहतील. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या भावनिक प्रतिक्रिया आता सोशल मीडियावर बघायला मिळतात. शिवसेना शिंदे गटाचे नेते आनंद भरोसे यांनी या ठिकाणी या घटनेनंतर आपल्या भावना व्यक्त करताना म्हटलंय की माझे वडील व कदम मामा यांची घनिष्ठ मैत्री होती. आमच्या कुटुंबियांचे त्यांच्याशी जिव्हाळ्याचे संबंध होते. मी पहिल्यापासून कदम मामा यांना अगदी जवळून पाहत आलोय.
एक कुशल प्रशासक त्यांची स्वतःची ओळख होती. हॉटेल क्षेत्रात त्यांनी दिलेलं योगदान उल्लेखनीय होतं. कदम मामा आज आपल्यात राहिले नाही, मात्र त्यांच्या कष्टाची, प्रेमाची आणि साधेपणाची आठवण प्रत्येक परभणीकरांच्या हृदयात जिवंत राहील. कदम मामा आणि तुमची एखादी आठवण असेल तर मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. का केला असेल परभणीच्या कदम मामांनी असं एवढं टोकाचं पाऊल का उचललं असेल? तुम्हाला काय वाटतं? तर तुमच्या त्या प्रतिक्रिया देखील मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या बहिणीला पुढे जाण्याचा एक चान्स नक्कीच द्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण दमदार अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.